18 जून 2025ला विशाखापट्टणमच्या नौदल डॉकयार्डमध्ये पार पडलेल्या एका ऐतिहासिक समारंभात भारतीय नौदलाने INS Arnala या नौकेचं औपचारिक कमिशनिंग केलं. आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया या युद्ध नौकेविषयी महत्त्वाची माहिती. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. INS Arnala ही भारताची पहिली पाणबुडी विरोधी युद्धनौका आहे. आत्मनिर्भर भारत उपक्रमाअंतर्गत विकसित करण्यात आलेल्या या युद्धनौकेत 80% अधिक स्वदेशी सामग्रीचा वापर करण्यात आलाय. याचं वजन 1490 टनांपेक्षा अधिक असून लांबी 77.6 मीटर तर रुंदी 10.5 मीटर आहे. यामुळे भारतीय नौदलाच्या उथळ पाण्यातील धोक्यांचा सामना करण्याच्या क्षमतेत वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील ऐतिहासिक अर्नाळा किल्ल्यावरून या युद्धनौकेला INS Arnala असं नामकरण करण्यात आलंय. या अर्नाळा किल्ल्याविषयी सुद्धा आपण जाणून घेऊया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.